महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीने राज्यातील सव्वा दोन ते अडीच कोटी ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटर लागणार असल्यामुळे मागील कित्येक वर्षांपासून मीटर रिडिंगचे काम करणारे कामगार यामुळे बेरोजगार होण्याची वेळ आली आहे. यामुळे मीटर रिडींग घेणाऱ्यांचे काय, हा निर्णय मागे घेण्यात यावा यासाठी M S C D C L meter reading कंत्राटी कामगार संघटना महाराष्ट्र राज्य यांच्याकडून मीटर रिडींग घेणे व वीज बिल वाटप करण्याचे काम बंद आंदोलन घेण्याचा निर्णय घेणार असल्याची माहिती अध्यक्ष रजाक पटेल यांनी पत्रकार परिषदेत दिली.
गेल्या पंधरा ते वीस वर्ष झालं सतत आम्ही कंटिन्यू प्रामाणिकपणे काम चालू केलं आहे, करताय पण. तर आता असं झालं आहे की <clears throat> अदानीचं मीटर, स्मार्ट मीटर बसतायत आणि त्यामुळं काय होतं आहे, ते मीटर एक तर ॲक्च्युली काय आहे, ते रिचार्जचं मीटर आहे. तर जसं रिचार्ज करणार, जसं पैसे भरणार, तसं रिचार्ज संपलं, लाईट बंद होणार. आम्हाला त्या म्हणजे मीटर रीडर जे आहेत त्यांना कामच नाही, रोजगार पुढं. आता आम्ही ह्या गोष्टी काय केलं, आता आमच्या एजन्सी मालकांना सांगितलं तर ते ऑफिसवाल्यांना ढकलतात. ते वरच्या लेवलच्या ऑफिसवाल्यांना विचारलं तर ते सरकारचा नि निर्णय आहे, आमचं काय नाही त्यात. तर आमचं असं होतं की आम्ही त्यांना बोललो की आम्ही एवढं वर्ष काम केलं, पंधरा वीस वर्ष झाले. तर मी दोन हजार सातपासून आहे, माझे कलिग आहेत ते दोन हजार सहा, दोन हजार पाच लिहिण्याचं त्यावेळेस आर आर शीट होती तेव्हापासून कामाला आहेत आम्ही. आता एकदमच त्यांनी बेरोजगार केले म्हणजे तर आम्ही कुठं जाणार? असं आम्ही फक्त असं एवढंच नाही आहेत, सोलापूर जिल्ह्यात नाही नाही म्हणताना सहाशे सातशे आहेत, तसं महाराष्ट्रात अठ्ठावीसशे ते तीस हजार रीडर आहेत आणि संपूर्ण वेळ आम्ही हेच काम करतो दिवसभर. काही ग्रामीण करतात, काही अर्बन करतात. मग आता काम पूर्ण गेल्यावर आम्ही जायचं कुठं, हे प्रश्न विचारला कुणीच अंगावर घेत नाही आहे. ना एजन्सी मालक घेत आहे ना क ऑफिसवाले घेत आहेत. सगळेजण एकच प्रकार सांगतात, ते वरच्या लेवलचं आम्हाला माहीत नाही. मग आम्ही त्यासाठी त्यांना आम्ही हे एक तारखेला, एक फेब्रुवारीला आम्ही सगळ्यांना निवेदन देऊन बोललो की आम्ही पूर्ण महाराष्ट्रात, सोलापूर जिल्ह्यासह पूर्ण महाराष्ट्रात पूर्ण रिडिंग आणि बिल वाटपाचं काम बंद करणार आहे.